आपण आज शाळेच्या डब्यासाठी कमी वेळेत आणि मुलांना आवडेल असा शेवयाचा उपमा बनवतोय, जो थंड झाल्यानंतरही तेवढाच मऊ, मोकळा आणि सुटसुटीत असेल. उपमा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेवया घेतल्या आहेत. ह्या शेवया रव्यापासून बनवलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये ह्या शेवया घालून दीड ते दोन मिनिटांसाठी मंद गॅसवर भाजून घ्यायच्या. दोन मिनिटांमध्ये शेवया व्यवस्थित भाजल्या जातात, त्याचा रंगही बदलायला सुरुवात होते. शेवया व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये दोन ग्लास गरम पाणी घालायचं आहे. आता फक्त दीड ते दोन मिनिटांसाठी शेवया आपल्याला पाण्यामध्ये शिजू द्यायच्या आहेत. शेवयाही गरम आहेत आणि त्यामध्ये गरम पाणी घातलं आहे, त्यामुळे शेवया लगेच शिजल्या जातात. शेवया जास्त शिजवायच्या नाहीत, नाहीतर त्याचा लगदा होईल. फक्त दोन मिनिटांमध्ये गॅस बंद करायचा आणि शेवया गाळणीने गाळून घ्यायच्या. शेवया गाळून घेतल्यानंतर त्यावर लगेच थंड पाणी घालायचं, म्हणजे शेवयाची शिजण्याची प्रक्रिया थांबेल आणि ते जास्त मऊ होणार नाहीत. आता लगेच शेवया ताटामध्ये पसरून ठेवायच्या, म्हणजे त्या मोकळ्या आणि सुटसुटीत होतील. आता आपल्याला फोडणी बनवायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग घातला. त्याबरोबर दहा ते बारा शेंगदाणे घातले. शेंगदाणे एक मिनिटांसाठी भाजून घेतले आणि त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने, दोन ते तीन बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेलं गाजर घातलं. आता पुन्हा सर्व साहित्य कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. इथे तुम्ही गाजराबरोबर मटार किंवा बारीक चिरलेली शिमला मिरची घालू शकता. आता कांदा मऊ झाला आहे, त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि मंद गॅसवर झाकण ठेवून एक ते दीड मिनिटांसाठी शिजू द्यायचं. त्यामुळं आपण ज्या भाज्या घातल्या आहेत त्या भाज्या व्यवस्थित मऊ होतील. आता आपले मसाले आणि भाज्या तयार आहेत. आता त्यामध्ये शिजवून घेतलेल्या शेवया घालू. शेवयाबरोबरच कोथिंबीर घालून घेतली आहे. आता शेवया आणि मसाले हलक्या हाताने एकत्र मिसळून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही.
शेवया व्यवस्थित मिसळून झाल्यावर त्यावर झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी वाफ आणायची आहे. आता दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढून पाहू. आपल्या मऊ, मोकळ्या आणि सुटसुटीत शेवया तयार आहेत. आपण शेवया शिजवून त्यातील पाणी काढून टाकल्यामुळे शेवयातील चिकटपणा कमी होतो आणि त्या थंड झाल्यानंतरही तेवढ्याच मोकळ्या आणि सुटसुटीत राहतात. ह्या शेवया बनवण्यासाठी बारा ते पंधरा मिनटं लागतात. अशा छान मोकळ्या शेवया एकदा नक्की करून पहा, तुमच्या मुलांना खूप आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.